डोंबिवलीतील पासष्ट बेकायदा इमारतीमधील रहिवाशांनी मंगळवारी सकाळपासून शासनाने पासष्ट बेकायदा इमारतींमधील रहिवाशांना न्याय द्यावा या मागणीसाठी मुसळधार पावसात धरणे आंदोलन सुरू केले. महिला, पुरुष, लहान मुले, ज्येष्ठ, वृद्ध या आंदोलनात सहभागी झाले आहेत. विधिमंडळ अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह शासनाचे या महत्त्वपूर्ण विषयाकडे लक्ष वेधण्यासाठी डोंबिवलीतील पासष्ट बेकायदा इमारतीमधील रहिवाशांनी हे आंदोलन सुरू केलंय. या आंदोलनात रहिवासी उत्स्फूर्तपणे सहभागी आहेत. या आंदोलनात रहिवाशांनी सामील होऊ नये म्हणून या बेकायदा इमारतींची बनावट कागदपत्रे तयार करणारा एक भूमाफिया सोमवारी पासष्ट इमारतींमधील काही रहिवाशांवर दबाव टाकत होता, पण रहिवाशांनी त्याचे म्हणणे न ऐकता या उपोषणात आपला सहभाग नोंदवला. कोणतेही राजकीय नेतृत्व न घेता पासष्ट इमारतींमधील रहिवाशांनी स्वयंस्फूर्तीने हे आंदोलन सुरू केले. पासष्ट बेकायदा इमारत प्रकरणी विचार विनिमय करण्यासाठी ठाणे जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती शासनाने गठीत केली होती. त्या समितीच्या आतापर्यंत किती बैठका झाल्या, या समितीने आतापर्यंत कोणते निर्णय घेतले याची माहिती खुली करा, अशी मागणी रहिवाशांकडून यावेळी करण्यात आली. या बेकायदा इमारती उभारताना बनावट कागदपत्रे तयार करणाऱ्या या इमारती उभारल्यानंतर त्या अधिकृत आहेत असे दाखवून रहिवाशांची फसवणूक करणाऱ्या भूमाफियांवर कठोर शिक्षेसाठी शासनाने पावले टाकावीत अशी मागणी या रहिवाशांकडून होत आहे. The police news bureau, Mumbai.